आजही गावाकडे या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने असा नैवेद्य दाखवला जातो नागपंचमीला. याला dinde म्हणतात. हे पुरणाचे बनवलेले असतात. चला तर मग सुरुवात करूया. इथे एक वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. वजनी तीनशे ग्रॅम डाळ आहे आणि ती कडकडीत पाण्यात भिजत ठेवली आहे. कमीत कमी अर्धा तास आपण ही डाळ भिजत ठेवायची आहे, म्हणजे कट छान निघतो आणि डाळसुद्धा मऊ शिजते एकदम. गॅसवर मी साधारण दोन तांबे पाणी भांड टाकून ठेवलं आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये आपण ही डाळ काढून घेतलेली त्यामध्ये टाकायची आहे आणि उकळी आणायची आहे. सुरुवातीला आपण जेव्हा पाणी उकळतो तेव्हा पाण्यावर असं डाळीतली घाण, कचरा, फेस येतो, तो वरचेवर आपण दोन तीन मिनिट असा काढून घ्यायचा आहे. जोपर्यंत ते फेस जात नाही तोपर्यंत आपण तो काढून घ्यायचा आहे. फेस एकदा काढला की त्यानंतर त्यावर एक चमचा तेल आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. डाळ आपली शिजते तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. यामध्ये मैद्याचा वगैरे वापर केला जात नाही. आपण चपातीला जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने पीठ असं चुरून मऊ करून भिजवलं जातं आणि याचे dinde केले जातात. पीठ आपलं छान मऊ झालेलं आहे. हे आपण झाकण ठेवून देऊया दहा एक मिनिटासाठी. पुरण वगैरे आपल्याला वाटायचं आहे तोपर्यंत हे छान भिजेल. दहा ते बारा मिनिटांनंतर डाळ आपण बघूया. आता बोटचिपी झालेली आहे. सुरुवातीला जर आपण झाकण ठेवलं तर उतू जाण्याची शक्यता असते, म्हणून आपण झाकण न ठेवता डाळ शिजवून द्यायची. आणि आता आपण मीडियम गॅसवर याला दहा ते बारा मिनिटं झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची आहे. डाळ आता छान मऊसूद झालेली आहे. आता आपण याचा कट काढून घ्यायचा आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे. डाळ एकदम मऊसूद झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक पाच मिनिटांनी आपण याचा कट काढून घ्यायचा आहे, कारण खूप कडकडीत गरम पाणी आहे, हातावर वाफ येण्याची शक्यता, म्हणून पाच मिनिटं ठेवून आपण डाळ चाळणीमध्ये काढून कट वेगळा करून घ्यायचा आहे. आमटीसाठी आपल्याला कट हवा आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी आमटीची पूर्ण रेसिपी दाखवली आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा मी आमटीची रेसिपी दाखवणार आहे, पण थोडी फास्टमध्ये दाखवणार आहे. तर या आधीचा व्हिडिओ तुम्ही सविस्तर रेसिपीसाठी बघू शकता. त्याच पातेल्यामध्ये मी डाळ टाकली आहे. तीनशे ग्रॅम डाळ होती, त्यातली अर्धी वाटी डाळ आपण काढून ठेवलेली आहे आमटीसाठी. आणि मी याच्यामध्ये पाव किलो गूळ आणि चिमटभर मीठ टाकलं आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तीनशे ग्रॅम डाळीला पाव किलो गूळ वापरला आहे. गूळ विरघळेपर्यंत आपण गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि गूळ छान विरघळेपर्यंत एकसारखं आपण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहताय गूळ छान वितळलेला आहे. त्यामध्ये मी वेलची जायफळची पूड टाकून घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुंठ पावडरसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा चव खूप छान लागते.
गुळामध्ये डाळ छान मिक्ससुद्धा झालेली आहे आणि त्यामध्ये शिजलीसुद्धा आहे. वरचेवर आता मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. असा चमचा मिश्रणामध्ये उभं राहिला म्हणजे आपलं पुरण छान चटका बसला असं समजायचं आणि गॅस बंद करायचा. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी पुरण यंत्र ठेवलं आहे आणि ही जाळी लावून घेतलेली आहे पुरणाची. आता यामध्ये आपण गरम गरम पुरण आहे तेव्हाच लगेच वाटायला घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते जड पडत नाही, ताकद लावावी लागत नाही. गरम आहे तोपर्यंत अगदी सहजपणे ते वाटलं जातं. सुरुवातीला आपण गरम गरम वाटतो तेव्हा आपल्याला वाटतं पुरण पातळ झालं, पण नाही, नंतर ते थंड झालं की आपोआप छान होतं. अगदी आपल्याला प्रमाणात आपण घेतलेलं आहे डाळ गूळ. पुरण आपण वाटताना उलट्या बाजूने एकदा तो हँडल फिरवायचा, म्हणजे मध्ये अडकलेलं पुरण सगळं वर येतं आणि पुन्हा ते आपण त्यामध्ये टाकू शकतो बारीक करून. या पद्धतीने हँडल उलटा फिरवायचा, म्हणजे मधल्या प्लेटमध्ये अडकलेलं पुरण वर येतं आणि आपल्याला ते वाटून पुन्हा त्यामध्ये टाकता येतं. नाहीतर खूप असं जाडसर पुरण वाया जातं किंवा मग ते आपल्याला वापरावं लागतं, त्यामुळे असं करून ते वाटून टाकायचं त्यामध्ये. तुम्ही बघू शकता पुरण छान मौसूद झालेलं आहे, एकसारखं झालेलं आहे. आता आपण आमटीसाठी मसाला काढून घेऊया. चार पाच तिखट मिरच्या, दोन तीन काश्मीरी, दोन तीन बेडगी मिरची, एक वाटी सुकं खोबरं, दोन चमचे धणे आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे. सगळं आपण अर्धा चमचा तेल टाकून सगळं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. मिरच्या, धने, जिरे भाजले की त्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं टाकून आपण हे सगळं अगदी खमंग तांबूस रंगावर सगळं छान भाजून घ्यायचं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आमटीची पूर्ण रेसिपी आहे, तर तुम्ही ती पाहू शकता. मसाला कोमट झाला की आपण तो मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकते आहे, म्हणजे मिरची छान बारीक होईल. मस्त असा मसाला तयार झालेला आहे, रंगसुद्धा खूप छान आला आहे. जर तुम्हाला हा मसाला जास्त वाटत असेल तर एखादा चमचा तुम्ही काढून ठेवला आणि दुसऱ्या कोणत्याही भाजीला, आमटीला वापरला तरी चालेल. आता यामध्ये आपण काढून ठेवलेली अर्धी वाटी जी हरभऱ्याची डाळ होती शिजवलेली ती टाकायची आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपण याची छान गंधासारखी पेस्ट करून घ्यायची आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून वाटलं तरी चालेल. गॅसवर मी तेच पातेलं पुन्हा ठेवलेलं आहे. यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि मोहरी जिरं एकत्रच घेतलं आहे मी, ते फोडणीत आपण टाकायचं आहे. अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आणि कढीपत्ता छान परतून द्यायचा आहे तेलामध्ये. आणि आलं आणि कोथिंबीरचं एक मी वाटप करून घेतलं होतं. डाळ टाकल्यानंतर मला आलं आणि कोथिंबीर वाटणात टाकायचं होतं, ते विसरलं, तर ते एक वाटप मी याच्यामध्ये टाकलं आहे. आणि दोन्ही मसाले वाटण टाकून आपण पाच ते सात मिनिटं मीडियम गॅसवर मसाला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत.
कारण हा मसाला तुम्ही जेवढा परताल तेवढा आमटीला रंग छान येतो आणि चवसुद्धा छान येते, तवंग छान येतो. तर यामध्ये मी एक चमचा गरम मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. आपण मसाला भाजताना मिरच्यांचा वापर केला आहे, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून मसाला पुन्हा छान परतून घ्यायचा आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यातलं पाणी, जो डाळीचा कट काढला आहे ते सगळं टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जर पाण्याची गरज वाटली, जर दाटसर वाटलं आपलं हे मिश्रण आमटी, तर थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. सगळं मिश्रण टाकून मी झाकण ठेवून दहा एक मिनिटं छान खळखळ आमटी उकळून दिली आहे. मध्ये चेक करायचं नाही तर आमटी उतू जाण्याची शक्यता असते. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मसाला वाटताना आपण अगदी पाव चमचा मीठ टाकलेला आहे. आता आमटी मी छोट्या गॅसवर मी उतरून ठेवली आहे आणि दहा बारा मिनिटं छान त्याला उकळून द्यायची आहे. मस्त रंग येतो, अगदी भन्नाट अशी चवीची चमचमीत झणझणीत कांदा लसूण न वापरता आपण ही आमटी बनवलेली आहे. खूप छान होते. तीन चार दिवस तुम्ही खाऊ शकता. माझ्याकडे कमीत कमी तीन दिवस तर खाल्ली जाते आणि ती जसजशी उकळत जाईल तशी चवीला सुद्धा खूप छान होते. पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे. याचा एक छोटा गोळा काढून घेतलेला आहे मी आणि याच्या आपण पाच गोळे करून मी घेणार आहे. नैवेद्यासाठी पाच dinde मी बनवत आहे. उंडे किंवा dinde, puranachedinde म्हणतात जास्त ठिकाणी. तर आपण जशी चपात पुरी लाटतो तसं सुरुवातीला थोडंसं पीठ लावायचं आहे. तेलावर सुद्धा लाटू शकता, पण पी पीठ अगदीच मऊसूद झाले त्यामुळे मला तेलाची गरज नाही. सुरुवातीला मी पीठ लावूनच या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. नागपंचमी दिवशी तवा ठेवायचा नाही, चिरायचं नाही, कापायचं नाही म्हणून कांदा लसूण नसणारी आमटी आणि चपाती पोळी भाकरी असं काही न करता हे dinde वरण भात असा पारंपरिक पद्धतीने गावी आजही नैवेद्य दाखवला जातो, तेच dinde आपण करत आहोत. तर या छोट्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत, चपातीपेक्षा सुद्धा थोड्या पातळ लाटलेल्या आहेत. तर आपण dinde बनवूया. पुरणाचा गोळा आपण घ्यायचा आहे, लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही किती मोठे छोटे बनवता त्या प्रमाणात घ्यायचा आहे. त्याचा थोडासा लांबट स्क्वेअर असा शेप करून घ्यायचा आहे आणि तो पुरीवर चपातीवर ठेवायचा आहे. समोरासमोरच्या बाजू आपण आतमध्ये त्याला दुमडून फोल्ड करून चिकटवून घ्यायच्या आहेत. चिकटवण्यासाठी आपल्याला पाणी वगैरे लावण्याची सुद्धा गरज नाही, इतकं पीठ छान झालेलं आहे.
दोन्ही बाजू छान बंद करून घ्यायच्या आणि बंद केलेल्या साईडला सुद्धा तेल लावायचं. चाळणीमध्ये सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूनी तेल लावायचं आणि फोल्ड केलेली बाजू चाळणीमध्ये खालच्या साईडला ठेवायची, म्हणजे खालून छान ते शिजलं जातं, वाफवलं जातं. आणखीन एक करून दाखवते. आपले हे तळ हाता एवढे हे dinde बनतात. तर तुम्हाला छोटे किंवा मोठे करायचे असतील त्या प्रमाणात तुम्ही पुरण किंवा पुरी लाटून घ्यायची आहे. समोरासमोरच्या दोन्ही बाजूने छान फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तेल लावायचं आहे. अशा पद्धतीचे मी पाच उंडे आणि एक मोदक करून घेतला आहे. तुम्ही दिंड्यांच्या ऐवजी मोदकसुद्धा करू शकता. गावी बऱ्याच ठिकाणी मोदकसुद्धा केले जातात. गॅसवर मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि हाय टू मीडियम फ्लेमवर ठेवून आपण याला सहा ते सात मिनिट फक्त वाफवून घ्यायचं आहे, जसं आपण मोदक वाफवतो तसे. मोदकला तरी आपण पीठ घट्ट भिजवतो, ह्याचं पीठ अगदी नरम असल्यामुळे मस्त मौसूद असे होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. पाच सहा मिनिटातच मस्त फुगले आहेत आणि मौसूद झाले आहेत. तूप टाकून खातात, दुधात बुडवून खातात. तर आपण हे नैवेद्याचं पान लावून घेऊया. वरण भात, साजूक तूप, मेथीची भाजी, कांदा लसूण न वापरता पुरणाच्या मुख्य असा नैवेद्य म्हणजे हे dinde. हे नागपंचमी दिवशी आजही गावामध्ये केले जातात. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी जरूर कमेंट करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा असतो, जो फ्री आहे तो करा. सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा अशा रेसिपी पाहण्यासाठी. किती मौसूद झालेले आहेत ना. याच्यावर साजूक तूप टाकायचं आणि दूध बरोबर खायचं. करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.